बघा आम्ही कोणला आलो.
आमच्या इनबाईचं घर आहे हे.
बोला तुम्ही काहीतरी. मुरुड
आमच्या घर मालकिनीचं म्हणा की.
कुठे आहे सांगा ना. मुरुडपशी कोंड आहे, त्या कोंडला आलोत आम्ही.
मुरुड मुरुडपाशी कोंड आहे.
बघा हे घर त्यांचं. मग कुठं आला सांगा खूप. इकडे बघ.
आम्ही आम्ही गावाकडे आलेलो आहोत.
ही कोणाच्या? आतूच्या.
आम्ही आत्तूच्या गावाकडे आलेलो आहोत.
हा ही बघा. तुम्ही कुठं आला तो?
कोणला आलेले आहोत आमच्या घर मालकींच्या इथं.
कुठे आहे कोण? तू बाई
मी माझ्या मावच्या इथं आलेली आहे.
मी माझ्या इनबाईच्या गावाला आलेले आहे.
तुम्ही सांगा.
हाय.
उदय बोल ना तू. आमचा उदय मुक्का आहे.
आईची.
समू तू कुठं आला?
आई आई आई
हा आणि अण्णा कुठे आहे? अण्णा कुठे आहे?
आई
हा बाय कर.
Bye. See you. I I
Shaila म्हणून आम्ही गाडीतच बसलो, शेतात जायचं होतं मॅडमच्या.
मी आमच्या इनबाईच्या शेतात जाणार होतात पण गाडीत बसलात. ही माझी मैत्रीण आहे, तिला बोलता येत नाही.
आणि ही ही माझी मैत्रीण लय बोलती, पण ही ही मैत्रीण मुकी कुठे हात माझा हे बोलायला येत नाही.
नावच करायचं. आ? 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 आ?
त्यांना फक्त अशी ऍक्शनच करायची येते, बाकी काहीच येत नाही.
हम्म. त्यांच्या सरला बोलता येते बरं का.
आणि या पोराला बोलता येते.
बघा ही त्यांची ही मुलगी ही आणि ही ही बोलती बर का.
हा, मी पण बोलते. मी पण बोलते.
बोलती का? हा मग बरं.
मुकीची पोरगी आहे मुकी.
बघा इथलं वातावरण मॅडमच्या आम्ही शेताला आलो. ही बघा असंच त्यांच्या आबाळाचं
रम्य वातावरण झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे.
बघा.
मला घ्यायला जा तिकडे.
हा धरा. ह्याला लय माझ्या व्हिडिओ मध्ये येऊ वाटते माहिती का तुम्हाला.
पावसाचं वातावरण झालेलं आहे. ही माझी खूप बेस्ट फ्रेंड आहे माझी.
आणि ही कुठे आहे मुकी?
चला कुठे खेळूया. चला भारी खेळ. हो असं करा.
बघा इकडं आम्ही चाललो शेतामध्ये.
सोयाबीन आहे बघा.
मस्त हे बघा ही पेरणी झालेली आहे ह्यांच्या इथं.
मला बोलता आलंय हो.
मावच्या रानात आलेलो आहोत.
कोंड मधली ही पेरणी बघा.
बघा, हे आमचं रान आहे. हे माझ्या आत्याचं आणि हिच्या मावचं रान आहे. हाय. आणि ह्या
बघा ही रस्त्याने चलत चलत व्हिडिओ काढीत आहे.
हे इथं कुत्रा पण बसलेलं आहे, पांढरा कुत्रा आहे.
बाई कुठे गेली दिसाली.
मी का कुत्र आहे का? होय हो.
बघा माझी मैत्रीण आणि मी आलेलो
येड्यावानी कुठे गेलेत बाई?
तुम्ही आलतात ना?
आहोत. आता आमच्या हे
हे
नाही ना, मला माहित नाही.
आमचं आमच्या रान आहे हे बघा इकडे.
बघा, आम्हाला रस्ता पण माहित नाही, चाललं थोडक्यात थोडक्यात.
हे बघा, मध्ये मध्ये कोपऱ्यामध्ये जात आहोत आणि जात आहोत.
ही माझं बघून कॉपी करत आहेत ह्या दोन मुली.
हे बघा, रस्ता आहे.
ह्या काही पाठी मागून.
हे बघा, आम्ही दोघे जणी कॉपी करत आहोत.
पागल उदय पुढं सर रे, काकाला आवाज दे रे.
ए थांबा,
आणि आणि दुसरे ते आमचे काकू आहेत, ते पण व्हिडिओ पण व्हिडिओ करत आहेत.
कुठून जायचं?
हे बघा,
हाय.
हाय, चला आपण चलत चलत. ए ए ओरडू नका.
आमच्या मागे एक कुत्रे लागलेले होते हे. हाय कर कुत्रे, हाय.
हो का, कुत्र पाठीमाग कुत्र नवीन माणसं बघून यायला लागले.
कुत्र पण आमच्या माग लागले.
हो का,
ते कसं झालं, ते साड्या मॅच आहेत ना, ते नेमकं कोण आहेत ते
चला चला, आम्ही मावच्या रानात चाललेलो आहोत.
आणि साड्या पण आम्हाला नेसवल्यात,
वाटायला.
धन धन धन.
सेम सेम झाल्यात ना, म्हणून त्यांना वेगळंच वाटायले कुत्र्यात.
ही माझी बहीण आहे बघा.
बघा, ए थांबा जमा.
हाय बघा, आणि ह्या माझ्या काकू आहेत.
ओढून घेतलं कळालं.
आम्ही चाललेलो आहोत
हाय फ्रेंड.
बघू द्या की.
रानामध्ये. हाय फ्रेंड्स,
ए इकडं ही तुम्हाला मुकीबाई दाखवते मी माझी.
हे बघा, ही मुकी बाई आहे. ही माझी
ही एक बाई
आवाज दे ना.
मम्मी मुकी आहे.
आवाज येईल ना,
पुढे बघ, पुढे बघ ना.
बाबा बाबा, पुढे ना तुम्हाला
मी सोडून दिले. सर बी फास्ट गेलेत.
फास्ट गेले सर, काय आहे तर.
मित्रांनो, तुम्हाला सांगू मी, पुढे ना एक खतरनाक जंगल आहे.
हा. कुत्रे रे
जंगल बघा, एवढ्या जंगलातून आम्ही चाललो शेतात.
हे बघा, खूप मोठं जंगल आहे मित्रांनो.
थांबा, मला पुढं होऊ द्या, मला रस्ता माहिती, मी आलते अगोदर.
हा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे वाला खूप मोठं जंगल आहे.
त्या बाईला
आणि
मीच बेकडे.
इथंच आहे शेत आलं.
हे बघा, मुकी दाखवायची तुम्हाला.
काय अगं माई,
ही मुकी,
ही बुकी
मुकी दाखवायची.
मला बोलता आले फ्रेंड्स. हाय.
बघा,
औषध पाणी गेलं जराशी त्यांना, तेव्हाच बोलता आलं.
थांबा.
आम्ही मॅचिंग खूप छान दिसायला आम्ही.
हा थांबा, असं घेऊ आपण.
आम्ही कसे दिसायला कमेंट मध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा, इनबॉक्स मध्ये सांगा.
बघा, तिघींना पण आम्हाला साड्या नेसवल्या त्यांनी, छान आहेत. उदय कुठे आहे? उदय चल ना.
उद्या कुठे तर उद्या.
ही तसं आहे ना शेत, ही का मॅडमचं शेतात.
मित्रांनो बघा माझी ए स्वरा फ्रेंड कुठे गेली?
हा तेच येते की
हे बघा, ही माझी
ही बघा,
हे आता घरी गेलं
आणि हे आहे आमचं मावचं रान, मावचं रान बघा, खूप छान आहे.
आलोत आम्ही शेतामध्ये. ही तिकडं पाठीमागं बसलेत.
तुम्ही बघू शकता हे.
ए थांबा, ए, स्वरा काढ ग बाई.
हे आम्ही अशा छोट्या छोट्या रानात आलेलो आहोत आणि ते खूप सुंदर आणि
थांबा थांबा. आबा
रचनाची स्वराची मम्मी
बघा, तुम्ही
आता बघा.
साडी फाटल.
थांब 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 थांब.
हॉटेल साडी हं?
हे बघा मित्रांनो, मैत्रिणीनं हे कसं झालं
ही कधी नाही शेतात आलं ना. ए तसंच उभंच राहू दे, कशाला कट केला?
बॅक बॅक कॅमेरा कसा असते?
तिथून आहे उदयला माहिती, उदय दाखव रे.
म्हणा, बोला की काय बोलायचं ते बोला.
उद्या कर रे.
उदयला हल हल नको दो, आडवा धर माव बाई.
हाय मित्रांनो, ही हे बघा आमचा हे कुत्रा आहे.
नाही
होय नाही ना.
बोल,
असं करा की चालू मध्ये होत नाही, मग दुसरा करा लागतो.
द्यायचं त्यांना.
ह्या माझ्या मैत्रिणीला आहे ना काटाडी लावली.
अहो
ही व्हिडिओ खूप करते ही.
अहो तसं नाही घ्यायचा, असं धरावं लागतंय अशा.
हे का ही माझी काकू आहे, हिला.
काटे टोचलेले आहेत ह्यांना, साडीला काटे घुसले होते.
बघा शेतात कधी यायचं आम्हालाही नाही म्हणून हो का काटाडी अडकली तर माझी मैत्रीण, एवढे माझ्या मैत्रिणी छान आहेत ना बघा, माझ्या साडीला अडकली तर काढायला लागल्या तर ह्या.
त्याच्यात काही पण बोललेलं झाले.
नको नको.
हे बघा, साडी खूप उडत आहे, वारं खूप सुटलेलं आहे.
आणि ही ही काय ही कुत्र आमच्या पाठीमागच आले. ए ए टोचू नका असले.
अगं रचना,
हो का ही कुत्र पाठीमाग आले हो का आपल्या.
काय नाही काय नाही होत नसेल, शेंगत असेल.
ही मॅडमचं शेत आहे हो का ही.
सिटीमध्ये असल्यामुळे इकडे येणं होत नाही.
आम्ही धारूरचे आहेत आणि ती कोणचे आहेत. त्यांच्या सासूबाईचं वर श्राद्ध होतं, त्या निमित्ताने आम्ही आलतो. ते म्हणले शेतात जा. शेत बघा हे काय पेरले, मूग, मूग दिसायले.
हे वय ही अं, मका पेरलाय मका.
ए मूग दिसायले.
मग दिसायला तर सांग की.
हे कुत्र पाठीमागच आले आपले.
चल तिथं आणले.
ह्या दोघी जणी लईच धावपळ करायल्यात समोर. आंबे फिंबे काय असतील वाटायले, पण सीझन संपलंय.
आंब्याचं झाड आहे का?
ह्या अगोदरच भरून बसले तिथं. ही बघा ऊस लावलेला आहे त्यांनी.
ते बघा तिथं पण व्हिडिओ जरा दाखवा ना. ते बघा तिथं पण व्हिडिओ दाखव करायला चालू आहे त्या काकांचं.
ह्या काही हे समोर आले ते दुसऱ्या गाडीत.
हाय मित्रांनो, मी नवीन व्लॉग बनवत ए आता तू आता चला आपण इकडे.
रचना याच्या इचू राहतात बरं का. इचू राहतात त्याच्यात.
सरकाव.
पवन बाया का म्हणते उभारले पोच द्यायला का?
हे काय हे समोर आले ते एवढे जण आम्हाला न सांगता. हे काय पण भया हाय करा ना
होय जावई हाय करा नाही तर व्हिडिओ चालू आहे.
सर,
आम्ही आलो, तुम्ही पण या.
कुठं आला सांगा ना.
हा जावा इकडे एकदा तुम्ही असं करा हात तिकडे तिकडे पाठीमागे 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 त्यांच्याकडे.
शिंदे सरच्या शेतामध्ये आलो, तुम्ही पण या.
हा इकडे बघा जावाई.
हे आमच्या
शिंदे सरचे जावई.
हे सगळे दारूची कंपनी आपली.
मी बरं
ब्लॉग बनवायचा लागतं. घरचं जावई म्हणजे आपलं जावाई.
इकडं सर आले. सर तुम्ही अर्धे दिसायला
ते पण
करायला येत ना. माऊली कुठं आला सांग ना तू उदय सर. माऊली कुठं आला?
कुठं आलात?
कोणाच्या शेतात आला?
आईच्या,
आत्याच्या र, आत्याच्या आणि मामाच्या.
आत्याच्या पण.
आत्याच्या आणि मामाच्या.
कशाला आला? शेत बघायला का?
हा
हाय कर ना.
हा इकडं थांबायचं, ही बॅकग्राऊंड येऊ द्यायचं.
मला बुवा बसू दे.
ही बघा ओळखत असताना आणलं.
हम्म.
बसू दे ना वा.
बोला ना मग.
ती त्यांची विहीर आहे मॅडम.
बुवा बसू दे ना वा.
हे आमचे सर आहेत, त्यांच्या शेतामध्ये आलो होतो आम्ही कोंडला, अं, धाराशिव जिल्हा या ठिकाणी त्यांच्या
नाही धाराशिव नाही. होय हो.
मग धाराशिवच आहे.
कोंडला धाराशिव जिल्हा येतो.
तुमच्या या मॅडमला जरा एक
मांजर बघ कुठं.
धाराशिव नाही, उस्मानाबाद आहे.
रट्टा काढा.
दारुडे हे म्हणजे धाराशिव ते.
बघा
धाराशिव पहिले उस्मानाबाद होत, आता धाराशिव झालं.
हो का इकडं मशीनचा गोटा आहे त्यांच्या.
सेट छान केले की मांजर बघा तिकडे.
हम्म.
मांजर पण आहे इथं.
दाखवा दाखवा.
काय म्हणणार का त्यांनी?
उठून जाईल मी.
तिकडे या.
बघा हे इकडं सोयाबीन पेरली त्यांनी.
त्या म्हशीजवळ जायचं, दोघींना सेल्फी घ्यायचा.
कुत्रा आहे. बांधलेले गेले.
बघा ही शेती अशी ह्यांची.
बघा हाय मित्रांनो, ह्या म्हशीच्या पाठीवरती मांजर बसलेली आहे.
म्याव कुठे? म्याव समोर, म्याव कुठे? म्याव
कसं बसले बघा किती.
तरी पण म्हशी म्हशी काही
हो का, कुत्र्याने आमच्या पाठीमागच आलं हे कुत्र.
कातडी गरम लागायली.
इधर बसू.
हो का,
बघा कसलं मयच मन असते बघा मांजर.
बघा आज बोला की त्या चार गोष्टी चांगल्या बोलायच्या.
ही का,
माऊली
म्याव म्याव.
बघा कसं कोणाला दिसत नाही ना असं असं
हम्म.
ही बघा म्हैस त्याच्या पाठीवर मांजर बसली.
उठीला मम्मी आली. आता शिंगावर बसलेली आहे.
आता शिंगावर बसला, आता व्हिडिओ काढा इकडे.
तिकडून गेली ओ गेली.
आता बसले पिल्ले. पिल्ल्या ए लसना.
ए गप ना.
अरे लसना म्हणू नको की पळून जाईन ती.
हे इथं कुत्रं बांधलंय त्यांनी. आता मांजर इथं गेली <laughs> भिवून मला.
हे सरळ का मग? ए, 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 ए.
ए गप ना. हा उद्या इकडे बघ.
हे बघा, मी ह्याला असं ह्याला
हा इकडे बघून इकडे बघून सांग.
हो का, मी त्याला असं इकडे बोलवत आहे पण ते काही येत नाहीये.
ए गप ना.
ओळख नसल्यामुळे येत नाही.
हा, ओळख नसल्यामुळे ती काय मला येत भेट आहे म्हणून मी त्याला काही केलं नाही.
ठेव का मांजर पळायला लागली. सरक सरक माऊली सरक.
आणि ते बघा, ती मांजर जात आहे त्या तिक- त्या पुढच्या रानामध्ये आणि ते माझ्याकडे भुकत येत आहे. हाय.
आय! माऊल्या बघा त्या मांजरीच्या पाठी. थोडं बस झालं बाळा.
बस झालं की मग.
बांधलेलं आहे तिथं. म्हणून ते येऊ शकत नाही.
अयो.
बघा, यायचा प्रयत्न करत आहे तो, पण तिथं बांधलेलं आहे फाटीमुळे ते.
बघा वातावरण कसं झालेलं आहे पावसाचं.
ए, चला घ्या फोटो, चला पटकन.
काय नाही
अय्यो
ए मही.
चाललो तर आम्ही वापस वापस चाललो.
हो हो वापस चाललेलो आहोत आम्ही.
वापस चालत आता झालं, परतीचा प्रवास सुरू झाला आमचा.
प्रतीचा पाव
लई मस्त एन्जॉय केला
छान वाटलं.
खूप भारी वाटलं हा.
मॅडमच्या शेतात येऊन.
मॅडमच्या शेतामध्ये खूप भारी.
काही जणांना माहिती मॅडम म्हणजे शिंदे मॅडम म्हणजे भालेराव मॅडम माहिती बऱ्याच जणांना, जे आमचे व्हिडिओ बघतात ती.
श्रावण महिन्यात कुठं असते?
नसतंय सर, येरमाळा पाहिलं नाही हो. हम्म हम्म.
नाही नाही, पण हे कपिलधारा आणि सौताडा आणि राम.
करता येईल मग.
हाय फ्रेंड्स, आम्ही पुढच्या महिन्यात सौताडा, येरमाळा, रामलिंग आणि कपिलधारा बघायला जाणार आहोत.
आणि तुम्ही नक्कीच आम्हाला भेटायला या तिथं.
नक्कीच आम्हाला आम्ही काय एवढे पॉप्युलर नाहीये पण तरी बी
तरी पण गरिबांना आम्हाला भेटायला या.
हा
आमच्याकडे फॉलोअर जास्त नाही तर.
कपिलधार मध्ये या, कपिलधार.
होईल हळूहळू, तुमची अशी सपोर्ट राहिली तर हळूहळू होणार बी आहे, अशी आमची
हम्म.
तुमचे आशीर्वाद आहेत.
इच्छा आहे.
बघा माझ्या मैत्रिणीची एवढी इच्छा आहे तर मग तुमची पण असायलाच पाहिजे.
मी एक पाठी मग ठीक आहे. पप्पा गेले पुढं. ठीक आहे, गाडीवर गेलेत.
बाई, गरज आहे बाई. माझंच बघायला
बघा ही शेती अशी पेरण्या झाल्यात.
शेती छान आहे ना सरांची?
नाही, काळी जमीन आहे की नंबर एक आहे.
नंबर एक आहे सर. काय आहे तर
अहो, त्या आजीला खूप आवड आहे हो शेतीची, खूपच आवड
म्हणून तर सर म्हातारीला येड होत.
शेतीची. नंबर एक
पोर आहे, विहीर आहे सर तिथं. मोयो.
त्याला त्याला तहान लागली असेल. तुला पाच घरी गेल्यावर पिऊ होता. आम्ही लय पुढे गेलते हो.
हा हा, इथूनच जाता येते. हा.
बैल आम्ही त्यांना बी गेले नाही गाडी.
हम्म
लहान लेकराला त्यांना बी गेले गाडी वाटते नाही लागलं कुठलं.
हम्म तसलंच आहे.
सगळं कोण दाखवायचं आपल्याला. ठीक आहे,
हम्म. अरे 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 अरे, भांडण भाऊ भावाचे.
भांडणं सुरू आहेत बघा इथं. भाऊ भाऊच आहेत का?
अरे सायकल उचल ना बाबा.
झाले का बंद भांडणं? का भांडणं करायला तू?
चार नाही, आठ दिवसाला येते आठ दिवसाने मी.
काय नाही होत.
हाय म्हणजे
हाय म्हणण्या समूह. बरं बाय कर.
बाय.
बाय म्हणते.
काय आम्हाला जायचं जायचं हो, हे बसलेत की वाटतं.
चाललोत मॅडमच्या इथून आता. हा सारिका ताई कुठे आहेत?
हाय हाय सारिका ताई. सारिका ताई
बघा ही पण आमची व्हिडिओ बघते तर ही पण बघते, ह्या पण सगळेच बघते ह्या काही.
मी तर सारखंच बघायला असते.
मॅडम मॅडम म्हणायलात ना सकाळ सकाळपासून हे आहेत भालेराव मॅडम.
मॅडम मॅडम म्हणायलात का? ही बघा ही मॅडम आहेत आणि आमची आई पण आहेत.
चला.
आणि ह्या दोन मैत्रिणी तर तुम्ही ओळखतच आहे.
या काय आहे तर.
तर आमचे मित्र शिक्षक शिंदे सर यांच्या घरी आम्ही त्यांच्या कार्यक्रमासाठी आलेलो होतो.
ही बघा त्यांची सगळी फॅमिली.
हे त्यांच्या मॅडम सगळ्यांची आठवण राहते त्यांनी.
आणि ह्यांना इथं सोडून दिलंय आम्ही. आम्ही गाडीत आहेत. ती लईच परेशान करायला, ती ताण लागली आणि भूक लागली. एवढे मोठे असून कुठं चहा प्यायचा आहे काय, त्यामुळे ह्यांना इथं बसवलंय का पेट्रोल त्या काय हो ही काय भरायला आलो तर आपण सांगा बरं.
हो ना. प्रवासाने पोट सीएनजी.
हा, आणि आम्ही असंच जाणार आहेत निघून, ह्यांना इथंच सोडणार आहेत. हो का आमू यायचं का तुला?
झोप झाली.
चला ह्यांना इथं. आणि इथं पालखी पण आलेली.
चाललंय झोपाय म्हणजे.
हो का,
गॅस भरायचं बाळा.
ही बघा लाईन किती लागली.